आज विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड या शाळेमध्ये रंगभरण करण्यासाठी काही चित्रे मुलांच्याकडे दिली होती आणि त्या चित्रामध्ये तुमच्या इच्छेने रंग भरा असं सांगण्यात आलं होतं. तर मुलांनी स्वतःच्या कल्पनेतून काही चित्रांमध्ये रंग भरलेला आहे, ते आता आपण पाहत आहोत. अतिशय छान असा अनुभव विद्यार्थ्यांना आलेला पाहायला मिळाला. स्वतःची रंगसंगती मनानं मुलांनी सगळ्या केलेली आहे. अशा चित्रांच्यामध्ये रंग भरलेले हे विद्यार्थी, काही मुलांनी रंग अतिशय सुंदर आणि छान भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड या शाळेच्या विद्यार्थ्यांचा हा रंग भरण्याचा कार्यक्रम चित्रांमध्ये खूप सुंदररित्या घेताना अनुभव मिळाला.